ऊस तोडणी कामगारांचे वाहतूकदार मुकादम संघटना कार्यकारी जाहीर. महाराष्ट्र राज्य ऊसतोड कामगारांचे मुकादम वाहतूकदार नवीन संघटना उदयास आली व नूतन कार्यकारिणी मालेगाव येथील जाट समाज मंगल कार्यालय येथे जाहीर करण्यात आली. यावेळी नाशिक, धुळे, जळगाव, संभाजीनगर या अनेक ठिकाणांहून मुकादम यावेळी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र अध्यक्षपदी गोविंदा अंबर बोराळे तर उपाध्यक्षपदी रवींद्र गोरख मोरे, सचिव मधुकर अभिमान पाटील, उपसचिव एकनाथ हरी माळी, सल्लागार राजेंद्र भास्कर काळे, प्रकाश भिवसन पाटील, सुधाकर रत्नाकर सोनवणे, उमेश देविदास भावसार, ज्ञानेश्वर पूनमचंद सरडनार, कैलास अंबर महिरे, पंढरीनाथ धोंडू सरडान, संजय रोहिदास पवार, राजेंद्र शंकर म्हसदे तर कार्याध्यक्षपदी भरत पोपट वाघ, उपकार्याध्यक्ष पंकज गौतम आहिरे यांची नेमणूक करण्यात आली. यामागे देविदास यशवंत यांनी अथक परिश्रम घेऊन वारंवार साखर आयुक्त, साखर कारखाना मॅनेजिंग डायरेक्टर, कृषी अधिकारी यांची भेट घेऊन वेळोवेळी पाठपुरावा करून ऊस तोडणी कामगार व वाहतूकदारांसाठी संघटना तयार करण्यात यावी यासाठी अथक परिश्रम घेतले. एस नाईन टी व्ही प्रतिनिधी सुनील हिरे, मालेगाव.
उत्तर महाराष्ट्र राज्य मुकादम संघटना व वाहतूक संघटना अध्यक्ष म्हणून आज रोजी मंगल कार्यालय मालेगाव तालुक्या इथे आमची कमिटी नेमण्यात आलेली आहे उत्तर महाराष्ट्रासाठी की आज जे पण काही घडते लेबर अभावी, आज बहुतेक मुकादमांनी आत्महत्या केलेल्या आहेत आपण महाराष्ट्र राज्यातून आणि उत्तर महाराष्ट्रातून पण, जेणेकरून ही आत्महत्या थांबली पाहिजे याच्यासाठी आज आम्ही कमिटी नेमलेली आहे. पुन्हा ज्या आज पंचवीस डिसेंबरला भाववाढीसाठी जे बाकीच्या संघटनेने लावून धरलेले ती पन्नास पंचावन्न टक्क्यावर आलेलं होतं, आता तर पस्तीस टक्क्यावर आलेले. जर पंचवीस डिसेंबरला तो जर निर्णय नाही लागला तर आम्ही बेमुदत अमरण उपोषण करण्यासाठी कधी पण बेरात्री नाही, त्या पंचवीस डिसेंबरला तर सव्वीस डिसेंबरला शंभर शंभर टक्के आम्ही ऊसतोड वाहतूक तोडणी वाढ नाही झाली तर आम्ही सव्वीस डिसेंबरला काही जरी झालं तरी अमरण उपोषणाला तयार होऊ पूर्ण कमिटी आम्ही. जर पंचवीस तारखेला जर भाववाढ नाही झाला तर सव्वीस तारखेला तर कोयता बंद राहणारच आहे, तो तो काही विषय नाही. प्रत्येक संघटनांना बी आम्ही आता कॉन्टॅक्ट करू, तो काही विषय नाही आहे. जे काही सात संघटना आहेत त्यांना पण आणि फोन लावून प्रत्येक मुकादमाला माझी नम्र विनंती आहे राज्यातून की प्रत्येक मुकादमाने आपला कोयता बंदच करण्यात यावा सव्वीस तारखेला. आणि आमच्या संघटनेत ज्या दिवशी आम्ही आंदोलन मोर्चा काढू, उपोषण उपोषण मांडू, अमरणचं, त्या दिवशी प्रत्येक मुकादमाने आमच्या संघटनेत सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
ऊसतोड मुकादम वाहतूक संघटनेमध्ये धुळं, मालेगाव आणि चाळीसगाव जवळपास नाशिक जिल्हा उत्तर महाराष्ट्रातून जवळपास दोनशे सदुसष्ट कॉन्ट्रॅक्टर आज या सभेला हजर होते. आणि या भाग हा भाग जवळपास ऊसतोडीसाठी सर्वात जास्त लेबर पुरवठा करणारा भाग असून ह्या भागात आत्ता पावे तो संघटना ही तयार झालेली नव्हती. संघटनेचं मूळ उद्दिष्ट हे भाववाढ असो किंवा लेबर आणि मुकदम यांच्यात काही समन्वय किंवा काही व्यवहाराच्या अफरातफरी या संबंधी तडजोड करण्यासाठी दुसरा पर्याय नव्हता. आणि या भागात संघटना नसल्यामुळे हे व्यवहार अगदी अगदी भांडण तंट्यावर यायचे. पण या संघटनेमुळे सर्वांचे व्यवहार कोणतं लेबर कोणाकडे हे सर्वांना आम्हाला एकमेकामध्ये कळेल आणि पुढच्या ज्या काही भानगडी होत होत्या किंवा लेबर पळून जाणं किंवा एका लेबरने दोन कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे घेणं हे असे मुद्दे इथून पुढे उद्भवणार नाही. या सर्व सुखसुविधांसाठी आम्ही या आज मालेगाव तालुक्यामध्ये या मंगल कार्यालयात सर्व कॉन्ट्रॅक्टरांनी एक कार्यकारिणी जाहीर करून आज तुमच्या समोर ठेवलेली आणि इथून पुढे ही संघटना हे सर्व काम पाहण्यात यशस्वी होईल अशी मी सर्व कॉन्ट्रॅक्टरांना आशा देतो. आणि आज ते सर्वजण जमले त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो, परत आपली या वाहिनीचेही आभार मानतो की तुम्ही इथे येऊन आमचं मनोगत व्यक्त करून घेतले.
आणि वाहतूकदार संघटना आता लवकरात लवकर आपण शासन दरबारी अनेक दोन हजार अकरापासून पाठपुरावा करत आलेला आहे. आज मी स्वतः गोविंदा बोराळे आणि आमची काही टीम दोन हजार अकरा सालपासून आम्ही या संघटनेसाठी ही संघटना खूप मोठी त्याचं वटवृक्षात रूपांतर व्हावं यासाठी खूप प्रयत्न करत होतो. आम्ही साखर आयुक्तांकडे गेलो होतो, प्रत्येक साखर कारखान्यावर जाऊन आलो होतो. त्या ठिकाणी शेतकरी अधिकारी तिथले जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत त्यांची आम्ही भेट घेऊन आलो प्रत्येक साखर कारखान्यामध्ये. परंतु ते प्रश्न शासन दरबारी काही मार्गी लागल्या न मुळे कोणत्या ऊसतोड कामगाराने कोणत्या मुकादमामध्ये गाडं बांधलेला आहे आणि तो मागच्या वर्षी कोणत्या मुकादमाकडे होता याच्यासाठी लवकरच संघटनेच्या वतीने एक खाज सरकारी ॲप न झाल्यामुळे खाजगी ॲप बनवणार आहोत आणि त्यामध्ये त्याचा त्या ऊसतोड कामगाराचा आधार नंबर जर टाकला तर तो मागच्या वर्षी कोणत्या मुकादमाकडे होता, त्याच्याकडे मागच्या वर्षी कोणत्या मुकादमाची किती बाकी होती ते त्या ठिकाणी लवकर दिसणार आहे. आणि प्रत्येक मुकादम ही काळजी घेणार आहे की आता मेमध्ये जूनमध्ये मेमध्ये जूनमध्ये जे जो कोयता बांधणार आहोत तर त्या कोयत्याने त्याचं संघटनेकडे त्याचा आधार नंबर आणि नाव पाठवलं जाईल आणि त्या ग्रुपमध्ये ते शेअर केलं जाईल की जेणेकरून मुकादमाची फसवणूक होणार नाही आणि या लोकांमध्ये आळा बसेल. याच्यानंतर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.